आज आपण बनणार आहोत एकदम कुरकुरीत आणि अगदी 15 मिनिटात तयार होणारा chivda. सो चला स्टार्ट करूयात. काय करायचं आहे आपल्याला, कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचं आहे कडकडीत. त्याच्यामध्ये मका पोहे टाकायचे आहेत आणि मका पोहे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. लहान मुलांना चिवड्यामध्ये मका पोहे खूप आवडतात. सो मका पोहे टाकलेले आहेत मध्ये मी. आणि नंतर आपल्याला काय करायचे आहेत, लाह्या घ्यायच्या आहेत. 1 किलो लाह्याचं पॅकेट घेतलेलं आहे मी आणि त्याच्यावरती आपल्याला ते मका पोहे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे. चांगले मस्त खरपूस असे तेलामध्ये फ्राय झाले की लगेच त्याच्यावरती आपल्याला शेंगदाणे पण टाकून घ्यायचे आहेत. आणि नंतर घेतलेलं आहे खोबरं, असं लांबगं लांबगं कट करून खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला आवडेल तर टाकू शकता, नसेल तर आपण स्किप पण करू शकतो खोबरं. Then त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी लगेच खोबरं फ्राय करून घ्यायचं. खोबरं लगेच फ्राय होतं, खोबऱ्याला टाईम लागत नाही, लगेच खोबऱ्याचं जे आहे ते कलर चेंज होऊन जातो. सो खोबरं पण तळून टाकलेलं आहे. लगेच तेला टाकायचं आहे आपल्याला डाळवं आणि डाळवं पण तेलामध्ये जे आहे ते थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं डाळवं घेतलेलं आहे ते मी तेलामध्ये टाकायचं, चांगलं खालतून वरतून मस्त असं झाऱ्याने आलटत पलटत मस्त फ्राय करून घ्यायचं. लगेच आपल्याला जे आहे ते डाळवाला पण वेळ लागत नाही फ्राय होण्यासाठी. सुद्धा डाळवं पण मस्त जे आहे तळून झालेलं आहे, ते पण तळायचं, काढायचं आणि आपल्या चिवड्याच्या मिश्रणावरती जे आहे ते पण टाकून घ्यायचं. नंतर याच्यात टाकलेलं आहे मी कढीपत्ता. तेलामध्ये कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता चांगला मस्त तडतडतो आणि 1 ते 2 मिनिट असं आलटून पालटून घ्यायचं आणि लगेच जे आहे ते कढीपत्ता पण साईडला काढायचा आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर थोडं सॉफ्ट होतं, पण नंतर बाहेर काढल्यानंतर एकदम असा कडक होऊन जातो कढीपत्ता. आणि ते कढीपत्ता पण जे आहे ते आपल्याला त्या ह्याच्यावर टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर घेतलेली आहे मी, ते कोथिंबीर पण तेलात टाकायची आणि चांगल्या प्रकारे खालीवर मिक्स असं करून कोथिंबीर पण काढून घ्यायची. हे सगळं आपल्याला जे आपण लाह्या घेतलेलं होतं त्याच्यावरती हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे मिश्रण आपल्याला. कोथिंबीर वगैरे हे सगळे चिवड्यावर आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि ते पूर्ण आधी एकत्र एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला तयार करायचा आहे त्याच्यामध्ये टाकायचा मसाला. तर त्या मसाल्यामध्ये इथे घेतलेला आहे मी तेल, त्या सेम कढईमध्ये तेल थोडंसं कमी करून घेतलेलं आहे. नंतर मध्ये मोहरी टाकायची, मोहरी चांगली तडतडली की लगे मध्ये लसूण टाकायचा, वाटलेला लसूण चांगल्या प्रकारे तेलामध्ये कलर चेंज होऊ द्यायचा, थोडासा गोल्डन ब्राऊन कलर झाला पाहिजे. नंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे मी लाल मिरची पावडर, हळद आणि आपला जो chivda मसाला असतो तो मसाला तेलात टाकायचा, चांगल्या प्रकारे फ्राय करायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि ते तेलातलं जे मसाला आहे ते चांगल्या प्रकारे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा लाह्यामध्ये. आणि गॅस बंद करून आपल्याला त्याच्यामध्ये त्या तेलामध्ये मसाले टाकायचे आहेत. नंतर आपला chivda मस्त असा रेडी आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.